जानेवारी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्मोत्सव. सिंदखेड राजा बुलढाणा या त्यांच्या जन्मगावी 12 जानेवारी रोजी मोठ्या हर्ष उल्हासामध्ये संपूर्ण दिवसभर विविध सामाजिक व्याख्यान, प्रबोधनपर पोवाडे, सामूहिक विवाह सोहळा आदी कार्यक्रम घेतले जातात. सिडको येथील जिजाऊ सृष्टी इथल्या प्रांगणात सुद्धा 12 जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. दिनांक 10 आणि 11 जानेवारी रोजी नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी JCBच्या माध्यमातून साफसफाई, स्वच्छता आणि इतर मोठ्या प्रमाणात कामे सुरू होती. याबाबतची महापालिकेचे सिडको भागातील स्वच्छता निरीक्षक अर्जुन बागडे यांनी माध्यमांशी ही माहिती दिली आहे.
नमस्कार, मी स्वच्छता निरीक्षक अर्जुन बागडे, प्रभाग क्रमांक 20 मधून बोलते. आमच्याकडे पत्र आले होते संबंधितांचे, जिजाऊ सृष्टी सिडको नवीन नांदेड जयंतीनिमित्त साफसफाईचे कार्यक्रम आम्ही चालू 2 दिवसापासून आम्ही साफसफाई करत आहे. माननीय डोईफोडे साहेब आयुक्त व आमचे उपायुक्त व स्वच्छताचे सादिक साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही या परिसराची पूर्ण साफसफाई करणं चालू आहे आणि उद्या हे कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडावं हेच आमची महानगरपालिकेतर्फे पूर्ण स्वच्छ करून द्यायची जिम्मेदारी आमची होती, ते आम्ही करून दिलेली आहे.